हॅलो फ्रेंड्स, आपलं या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा, कारण तुमच्यापर्यंत अशाच नवनवीन अपडेट्स पाहायला मिळतील. तर हुकुमाची राणी ही या मालिकेमध्ये नुकतेच चिकूने आता मालिका सोडलेली आहे. हो मित्रांनो, आपल्याला एक धमाकेदार बातमी आपल्यासमोर येत आहे की हुकुमाची राणी ही या मालिकेतील चिकूने जे आत्तापर्यंत कॅरेक्टर केलेलं आहे ते तिला आता सोडावं लागलेलं आहे. मालिकेमध्ये आता नुकतेच विक्रांतने रचलेल्या कटकारस्थानावरती चिकू जाम अपघात अपघाती झालेली असते. हा अपघात तिच्या जीवावरती बेतलेला असतो. हो मित्रांनो, चिकू आता मालिका सोडून जात आहे. विक्रांतने जे कटकारस्थान रचलेलं असतं त्यामध्ये चिकूचा ॲक्सिडंट होऊन तिच्या कॅरेक्टरला तिथेच पूर्णविराम दे दिला गेलेला आहे. तर चिकू आता या मालिकेमध्ये पुन्हा येईल की नाही? तर तिने स्वतःहून उत्तर दिलेलं आहे की नाही, आता मी या मालिकेमध्ये पुन्हा येणार नाही आहे. आता चिकूबद्दल सोशल मीडियावरतीही की लोक मेसेज करत आहेत की मॅडम, तुम्ही आता या मालिकेमध्ये परत या, महाडिक कुटुंबाला तुमच्यामुळेच खूप रोनक येत आहे, तुमच्यामुळेच खूप खुश राहत आहे. तर मित्रांनो, चिकूने सोशल मीडियावरती असे सांगितले आहे की मी आता या मालिकेमध्ये पुन्हा येणार नाही आहे. तर मित्रांनो, आपल्याला चिकूबद्दल खूपच धक्कादायक बातमी ऐकायला मिळत आहे. चिकूने सांगितले आहे की माझं काम इथपर्यंतच होतं, मी आता मालिका सोडून जात आहे. तर मित्रांनो, तुम्हाला चिकूबद्दल काय वाटतंय? चिकूने मालिकेमध्ये परत यावं की नाही? चिकूबद्दल काय वाटतंय हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये टाकू शकता.